सातारा जिल्ह्याच्या एका शांत गावात देशमुख वाड्यात दोन भाऊ राहत होते. थोरला यशवंत आणि धाकटा विश्वास. त्यांचे आई-वडील लक्ष्मीबाई आणि नारायणराव आता नव्वदीच्या घरात पोहोचले होते. यशवंत गेल्या पंचवीस वर्षांपासून आपल्या आई-वडिलांची अत्यंत प्रेमाने आणि निष्ठेने सेवा करत होता. त्याने लग्नही केलं नव्हतं, कारण त्याला आपल्या आई-वडिलांची काळजी घेण्यासाठी पुरेसा वेळ द्यायचा होता. लक्ष्मीबाई आणि नारायणराव यांनाही यशवंतच्या हातची सेवा आणि प्रेम मिळालं होतं आणि ते त्याच्यासोबत खूप आनंदी होते. विश्वास शहरात नोकरी करत होता. तो वर्षातून दोन-तीन वेळा गावाला येत असे आणि आई-वडिलांची भेट घेण्या घेऊन जात असे. त्याला आपल्या आई-वडिलांबद्दल खूप आदर होता, पण शहरातल्या धावपळीच्या जीवनात त्याला त्यांची नियमितपणे काळजी घेणं शक्य होत नव्हतं. अचानक एक दिवस विश्वास सातारा न्यायालयात दाखल झाला. त्याने आपल्या मोठ्या भावाविरुद्ध याचिका दाखल केली होती. याचिकेत त्याने मागणी केली होती की त्याच्या वृद्ध आई-वडिलांना त्याच्या ताब्यात द्यावं, कारण आता यशवंतही वयस्कर झाला आहे आणि त्याला त्यांची सेवा करताना त्रास होईल. या याचिकेची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. ज्यांनी यशवंतची आपल्या आई-वडिलांसाठीची निष्ठा पाहिली होती, त्यांना हे ऐकून आश्चर्य वाटलं. गावातल्या लोकांना विश्वासचा हेतू समजत नव्हता. न्यायालयात या विलक्षण खटल्याची सुनावणी सुरू झाली. न्यायाधीशही या विचित्र मागणीने चक्रावून गेले होते. जिथे मुलं आपल्या वृद्ध आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात, तिथे हे दोन भाऊ त्यांच्या सेवेसाठी भांडत होते. पहिल्या सुनावणीत विश्वास न्यायालयात उभा राहिला आणि त्याने आपली बाजू मांडली. जज साहेब, माझा मोठा भाऊ यशवंत गेली पंचवीस वर्षे माझ्या आईवडिलांची उत्तम प्रकारे सेवा करत आहे, यात कोणताही दुमत नाही. आम्ही त्याचे कायम ऋणी राहू. पण आता तो स्वतःही साठीच्या जवळपास पोहोचला आहे. त्यालाही शारीरिक त्रास जाणवतो. अशा स्थितीत त्याला माझ्या वृद्ध आईवडिलांची पूर्णवेळ सेवा करणं कठीण जाईल. मी त्यांचा धाकटा मुलगा आहे आणि मलाही माझ्या आईवडिलांची सेवा करण्याचा पूर्ण अधिकार आहे. माझ्या मुलांनाही त्यांच्या आजोबा-आजीचा सहवास मिळायला हवा. मला माझ्या दैवतांची सेवा करण्याची संधी मिळावी, एवढीच माझी इच्छा आहे. न्यायाधीश विश्वासच्या बोलण्यातील तळमळ आणि काळजी बघून प्रभावित झाले. त्यांनी यशवंतला विचारले, तुमचं काय म्हणणं आहे यश याबद्दल यशवंतराव? यशवंत उभा राहिला. त्याचे डोळे भरले होते. जजसाहेब, माझ्या धाकट्या भावाला माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे, यात मला आनंदच आहे. मी कधीही त्याला यासाठी नकार देणार नाही. गेली पंचवीस वर्षे मी त्यांची सेवा केली, कारण त्यावेळी तो शहरात नोकरी करत होता आणि त्याला इथे येणं जमत नव्हतं. आजही मला त्यांची काळजी आहे आणि मी त्यांची सेवा करायला तयार आहे. पण जर माझ्या भावालाही ही संधी हवी असेल, तर मला त्यात काहीच अडचण नाही. फक्त माझ्या आईवडिलांची गैरसोय होऊ नये, एवढीच माझी इच्छा आहे. न्यायाधीशांना या दोन भावांचं बोलणं ऐकून खूप आनंद झाला. त्यांना विश्वास बसत नव्हता की असे पुत्र आजही या जगात आहेत.
त्यांनी लक्ष्मीबाई आणि नारायणराव यांना न्यायालयात बोलावून त्यांची इच्छा विचारली. आई-वडील हो, तुमचे दोन्ही मुलं तुमची सेवा करू इच्छितात. तुम्हाला कोणासोबत राहायला आवडेल? न्यायाधीशांनी त्यांना नम्रपणे विचारलं. वृद्ध लक्ष्मीबाई आणि नारायणराव यांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नारायणराव हळू आवाजात म्हणाले, जजसाहेब, आमची इच्छा तीच आहे जी आमच्या दोन्ही मुलांची आहे. आम्हाला दोघांच्याही सोबत राहायला आवडेल. त्यांनी दोघांनी मिळून आमची सेवा करावी, हेच आमचं स्वप्न आहे. आईवडिलांचं बोलणं ऐकून न्यायाधीशही गहिवरून आले. त्यांनी दोन्ही भावांकडे पाहिले आणि म्हणाले, तुमचे आईवडील तुमच्या दोघांवरही प्रेम करतात आणि त्यांना दोघांचीही साथ हवी आहे. मला वाटतं, या परिस्थितीत कोणताही एक निकाल देणं योग्य नाही. उलट तुम्ही दोघांनी मिळून तुमच्या आईवडिलांची सेवा करावी, हाच सर्वोत्तम मार्ग आहे. विश्वासने लगेच मान हलवली आणि तो म्हणाला, जजसाहेब, मला हे पूर्णपणे मान्य आहे. माझा हेतू कधीही माझ्या मोठ्या भावाला दुखवण्याचा नव्हता. मला फक्त माझ्या आईवडिलांची सेवा करण्याची संधी हवी होती. जर दादांना यात काही अडचण नसेल, तर आम्ही नक्कीच मिळून त्यांची काळजी घेऊ. यशवंतच्या चेहऱ्यावरचा ताणही कमी झाला. तो म्हणाला, मला यात कोणतीही अडचण नाही विश्वास. उलट तू माझ्या मदतीला आलास तर मलाही थोडा आराम मिळेल. आईवडिलांची सेवा करणं हे दोघांचंही कर्तव्य आहे आणि आपण ते एकत्र मिळून करू. अचानक यशवंतला आठवलं आणि तो म्हणाला, विश्वास, तुला आठवतंय, लहानपणी आई आजारी असताना आपण दोघांनी मिळून तिची काळजी घेतली होती? तू रात्रभर तिच्या डोक्याजवळ बसून पाणी पाजायचास आणि मी तिला गरम शेक देत होतो. विश्वास हसला, हो दादा, मला चांगलं आठवतंय. त्यावेळी आपण किती लहान होतो, पण आईसाठी आपण सगळं काही करायला तयार होतो. त्या दोघांच्या बोलण्यातून त्यांच्यातील प्रेम आणि आपुलकी स्पष्टपणे दिसत होती. न्यायाधीशांनी दोघांनाही एकत्र बसण्यास सांगितलं आणि त्यांनी मिळून त्यांच्या आईवडिलांच्या सेवेची योजना तयार केली. ठरलं की विश्वास आता वर्षातून जास्त वेळा गावाला येईल आणि काही दिवस तिथे थांबून आईवडिलांची काळजी घेईल. यशवंत आपल्या शेतीचं काम सांभाळेल आणि उर्वरित वेळ आईवडिलांना देईल. गरज पडल्यास दोघेही एकमेकांना मदत करतील. न्यायाधीशांनी आपला अंतिम निकाल देताना म्हणाले, या न्यायालयात आज एक अनोखा खटला दाखल झाला होता. जिथे मुलं संपत्तीसाठी भांडतात, तिथे हे दोन पुत्र आपल्या वृद्ध आईवडिलांच्या सेवेसाठी भांडत होते. हे दृश्य खरंच हृदयस्पर्शी आहे. मला आनंद आहे की या दोघांनी समजूतदारपणा दाखवून एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. मी आशा करतो की या घटनेतून आजच्या तरुण पिढीला नक्कीच बोध मिळेल. न्यायालयात उपस्थित असलेले सगळे लोक या दोन भावांच्या प्रेमळ नात्याकडे आणि त्यांच्या समजूतदारपणाकडे कौतुकान कौतुकाने बघत होते.
निकालानंतर विश्वास धावत जाऊन यशवंतला भेटला आणि त्याने त्याला घट्ट मिठी मारली. दादा, मला माफ कर. मी उगाच गैरसमज करून घेतला. यशवंतने त्याच्या पाठीवर हात ठेवला. अरे वेड्या, यात माफ करायची काय गरज आहे? तू माझ्या आईवडिलांचा मुलगा आहेस आणि त्यांची काळजी घेणं तुझंही कर्तव्य आहे. आपण दोघे मिळून त्यांना आनंदी ठेवू, बस. त्यानंतर दोघे भाऊ आपल्या आईवडिलांकडे गेले. लक्ष्मीबाई आणि नारायणराव यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना जवळ घेतलं आणि त्यांच्या डोक्यांवरून हात फिरवला. काही दिवसांनंतर विश्वास पुन्हा गावाला आला. त्याने आणि यशवंतने मिळून आपल्या आईवडिलांसाठी त्यांच्या आवडीच्या गोष्टी केल्या. लक्ष्मीबाई आणि नारायणराव आपल्या दोन्ही मुलांच्या प्रेमाने खूप खुश होते. त्यांना आता एका मुलाची नाही, तर दोन मुलांची सेवा मिळत होती आणि या गोष्टीचा त्यांना खूप आनंद होता. गावातही या दोन भावांच्या प्रेमाची आणि समजूतदारपणाची चर्चा सुरू झाली. ज्यांनी कधीकाळी मुलांना आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवताना पाहिलं होतं, त्यांना यशवंत आणि विश्वास यांच्या रूपात खरे श्रावणबाळ भेटले होते. ही कथा केवळ एका कुटुंबाची नव्हती, तर ती आजच्या काळात हरवत चाललेल्या संस्काराची आणि कुटुंबातील एकजुटीची एक प्रेरणादायी गाथा होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.